गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर घरे परिपत्रकाची होळी, शासनाचा निषेध. अन्यायकारी परिपत्रक रद्द करण्याची मागणी. आजरा गिरणी कामगार मेळावा. राज्य शासन हे गिरणी कामगारांच्या भावनांशी खेळत असून मुंबईच्या बाहेर गिरणी कामगारांना घरे देणार असं परिपत्रक शासनाने काढलंय. हे परिपत्रक रद्द करावं अशी मागणी करीत परिपत्रकाची होळी करून राज्य शासनाचा निषेध गिरणी कामगारांनी नोंदवलाय. आजरा येथे गिरणी कामगारांच्या मेळाव्यात हा निषेध करून संबंधित परिपत्रक रद्द करावं अशी मागणी कॉम्रेड अतुल दिघे यांनी केली आहे. गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काची घरं मुंबईतच द्यावीत यासाठी सातत्यानं गिरणी कामगारांचा रस्त्यावरचा लढा सुरू आहे. तर भांडवलदारांशी मांडवली करत शासनाने गिरणी कामगारांवर अन्याय करणारं परिपत्रक काढल्याचा आरोपही मेळाव्याने केला. किसान भवन आजरा येथे हा गिरणी कामगार मेळावा झाला. निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी परिपत्रक रद्द करावं, अन्यथा गिरणी कामगारांकडे सरकारने मतं मागायला येऊ नये असा सनसनीत इशारा कॉम्रेड अतुल दिघे यांनी दिलाय. प्रास्ताविक नारायण भडांगे यांनी केलं. यावेळी गिरणी कामगारांना भुलवण्यासाठी काही टोणगे तयार होत आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवा असं आवाहन कॉम्रेड शांताराम पाटील यांनी केलंय. तर कोल्हापूर जिल्हा पेन्शन संघटना सचिव कॉम्रेड आप्पा कुलकर्णी यांनी केंद्र शासनाने पेन्शनरांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची माहिती दिली. यावेळी चंदगड तालुका गिरणी कामगार अध्यक्ष कॉम्रेड गोपाळ गावडे, कॉम्रेड संजय घाटगे, महादेव होडगे यांनीही मनोगत व्यक्त केलंय. यावेळी दौलती राणे, हिंदुराव कांबळे, विठ्ठल बामणे, राजश्री कुंभार, अनिता बागवे, प्रभावती राणे, शांता करडे, सुगंधा पन्हाळकर, नंदा वाकर यासह गिरणी कामगार उपस्थित होते. आभार आबा पाटील यांनी मानलेत. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
आम्ही कुणाच्या दहशतीनं येत नाही. होय काय? गिरणी कामगारांची संपूर्ण वाटचाल ही स्वाभिमानावर आधारलेली आहे. त्यामुळं तुकडा टाकला म्हणजे गिरणी कामगार येईल अशी जर कुणाची कल्पना असेल तर ती कल्पना त्यांनी सोडून दिली पाहिजे, हे स्पष्टपणाने सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि जर आचारसंहिता लागण्यापूर्वी ज्या